सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आपण आशाताईंबरोबरच करायचं तर अ, माझे मित्र आणि ट्रस्टचे अ, व्यवस्थापक राकेश चव्हाण यांनी बरीचशी माहिती सांगितली. मी ट्रस्टचा विश्वस्त या नात्यानं असं सांगू इच्छितो की श्रीराम मंदिराचं काम पूर्णत्वास अ, येत आहे. श्रीराम मंदिर परिसर, या परिसरामध्ये एक कोटीचा निधी यापूर्वी ताईंनी आमच्या गावाला दिला आहे. त्यामध्ये काही रक्कम कमी पडते, तर सत्याऐंशी लाख सदोतीस हजाराचं इस्टिमेट परवाच आमच्या व्यवस्थापकांकडून त्यांनी सुपूर्द केलं आहे आणि त्यांनी शब्द दिला आहे की आचारसंहिता संपल्या संपल्या सर्वप्रथम मी पिंपळगावचं बहुउद्देशीय इमारतीचं काम पूर्ण करीन. <clears throat> मी विश्वस्त या नात्याने अ, सर्वांना सांगू इच्छितो की आपण ता ताईंबरोबर राहणं खूप गरजेचं आहे, कारण यापुढेही आपल्याला विकास निधी मिळणं गरजेचं आहे. तेव्हा मी सर्वांना विनंती करतो की आपण ताईंबरोबर राहा, ताईंना ज्या बहुमताने विजयी करा. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.